ताई, माझं आव्हान आहे, एक भाऊ म्हणून आव्हान
मेसेज आलाय की हे ॲप डाउनलोड करून इन्व्हेस्ट करा, रातोरात शेअरचा भाव डबल होईल. <laughs> करा डाउनलोड जर पैशांपासून हात धुवायचे असतील तर. Doctor Rogi Kumar M B B S आहे.
राहू शकतात का? अरे हे लेकरं फुलं नाहीत का? त्यांचं आयुष्य चुरगाळून टाकण्याचं काम केलंय आणि तुम्ही मंत्रालयात बसून गुच्छ घेताय, सत्कार घेताय. हे चालणार नाही, हे चालणार नाही. हा बंड आता थांबणार नाही. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. त्या वाल्मिकांना कराड, त्या वाल्मिकला तीनशे दोनचा आरोपी केलाच पाहिजे. आज आमच्या हाती चांगली माहिती आली. देशमुखरावला बोलत होतो की खंडणीच्या प्रकरणात अधिकाऱ्याचे हातपाय तोडू असं जे काही वाल्मिक कराड विष्णू चाटेला बोललाय त्याचे व्हॉइस सॅम्पल मॅच होणार आहेत. तीनशे दोन मध्ये अटक करा आणि त्याचा असणारा कोण जर मास्टर माइंड असेल तर त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे. अरे काय पेरलंय तुम्ही? आमच्या इतर खासदार बसलेत आमचे काळे साहेबांना माहित आहे, इम्रान मेहंदी धरला होता, त्याचं फक्त एक हत्याकांड उघड झालं होतं. आणि जेव्हा पोलिसांनी खाक्या दाखवल्या तेव्हा त्यांनी किती हत्याकांड मातीतून काढून दिले. अरे एकदा जर खाक्या दाखवल्या तर ते काल अण्णा सांगून गेले सुरेश अण्णा की एकशे नऊ मुर्दे सापडलेत. तुम्ही खाक्या दाखवा, मुर्देची मुर्दे बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. पण पोलीस काय करते कळत नाही. पोलीस कार्यकर्त्याला मारते, सोमनाथ सूर्यवंशीला टाकलं मारून, दीडशे लोकांना मारून टाकलं. पोलिसांचं मला कळत नाही. सगळे पोलीस सारखे नसतात. पोलिसांना कोण काम करू देत नाही हे आम्हाला माहित आहे. एकदा का ते सिंगम झाले, फक्त त्यांनी सिंगम झालं पाहिजे. ते पिक्चर मधला सिंगम बघायला आम्हाला आवडतो, पण पोलीस जर सिंगम झाले तर चिटिंग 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 म्हणीत आकाचा आका सुद्धा आतमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची, एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची. छपरी पोरं घ्यायचे, चिरकुट असणारे पोरांना गुन्हेगार करायचं. अरे कुणी पोचलंय? धनंजय मुंडे उत्तर द्या, कुणी पोचलंय सुदर्शन घुलेला? हा सुदर्शन घुले कुठून निर्माण झाला? सुदर्शन घुलेचं घर जेव्हा मीडियाने दाखवलं तेव्हा कळालं की सुदर्शन घुले किती गरीब आहे. अरे या सुदर्शन घुलेकडं मोटरसायकल घ्यायची अवकात नाही, त्याच्याकडे स्कॉर्पिओ आली कुठून? यांच्याकडे स्कॉर्पिओ येतात कुठून? त्यांच्या रील्स निघतात कुठून? काय ते बळ देऊ देऊ बळ देऊ देऊ त्यांना असणारं गुन्हेगार केलं आणि आज ते आमच्या मुळावरती उठले. हे चालणार नाही. देवेंद्र फडणवीस पण गृहमंत्री आहेत. जास्त काळ या लेकरांचा अंत बघू नका, या समाजाचा अंत बघू नका. हे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या. आणि म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की वाल्मिक कराडची जेवढी काही संपत्ती आहे ती शासनाने जप्त केली पाहिजे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा. एवढंच नाही, जेवढे आरोपी त्यांची संपत्ती जप्त करा. आणि योगी आदित्यनाथला निवडणुकीमध्ये कटेंगे बटेंगे म्हणायला आणता, जरा त्याच्याकडून शिकून घ्या ना बुलडोजर कसे चालवते. का नुसता कटेंगे बटेंगे करायला आणायचा? आणि म्हणून या वाल्मिक देशमुखच्या घरावरती गृहमंत्री देवेंद्र फडणवीसने बुलडोजर चालवलं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. धनंजय राव खचून जायचं नाही. हा पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे, हे भीम सैनिक तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या भावाने जे बलिदान दिलं ते माझ्या भावाला वाचवण्यासाठी दिलं, हे आम्ही कधीच विसरणार नाही आणि महाराष्ट्रातल्या कुणीही विसरता कामा नये. हे मानवतेचं प्रतीक राहिलं पाहिजे. राहिला विषय प्रतिमोर्चे काढणाऱ्याचा, त्याला कालच परभणीमध्ये भीमसैनिकांनी हिसका दाखवलाय. आता फक्त माईक वाढलाय. आता जर प्रतिमोर्चा काढला तर त्याला आडवा हा निळा भीमसैनिक आल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून सांगतो. सुपारीबाज, सुपारी भेटली की वाजवायची, अरे ढोल तरी वाजवा. कुठं काय करतो याची अक्कल नाही. तुम्ही काढले मोर्चे, आम्ही त्याचं स्वागत केलं, न्यायासाठी लढा, आम्ही स्वागत करतो. पण या लेकराचा बाप मारलाय, तुम्ही प्रतिमोर्चा काढताय. या लेकरांचा बाप मारलाय, तुम्ही प्रतिमोर्चा काढताय. हे कदापि आम्ही खपवून घेणार नाहीत. आणि म्हणून संतोष देशमुखला मी श्रद्धांजली वाहतो. फुले शाहू बाबासाहेबांच्या महाराष्ट्रात हे जे चाललंय ते योग्य नाही.
आज माणुसकी आणि मानवता जिवंत आहे हे तुम्ही दाखवण्यासाठी या ठिकाणी उन्हात आलात. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि विराज आणि वैभवीला या ठिकाणी बळ देऊन तुझ्या बापाला न्याय देण्यासाठी. लेकरांनो, मी तुम्हाला जवळून बघतोय. सगळ्यात आधी मी तुमच्या घरी आलो होतो. तुमचे अश्रू मी रोज गळगळ रडताना बघतोय. त्या भावाच्या, त्या पत्नीच्या, या लेकरांच्या वेदना मी बघतोय. अफाट वेदना असतात. या जॅकेटला अनेक आया बहिणींना मी गळ्याला लावलेलं आहे. त्यांचे अश्रू आणि रक्त या जॅकेटला लागलेलं आहे. दुःख माणसाला ज्याला दुःख समजतं त्यालाच कळतं. या लेकरांचं दुःख अफाट आहे. मला अनेक जण म्हणता तुम्ही अमुक नाव घेऊन बोलता, तमुक नाव घेऊन बोलता. मी त्यांना सांगितलंय, जर या चिमुरड्याच्या बापाला न्याय देता देता मरण आलं तरी चालेल, बाबासाहेबांचं लेकरू हे शांत बसणार नाही, नाही शांत बसणार. आणि म्हणून याच्यात न्याय झाला पाहिजे. या सगळ्यांना तीनशे दोन मध्ये अटक झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशी झाली पाहिजे. याच असणाऱ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलोत. एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय भीम.
धन्यवाद दीपकजी केदार साहेब. यानंतर मी संजीवजी भोर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करा. वेळेचं भान ठेवून मनोगत.